मित्रांनो नमस्कार. श्रावण महिना आला की अनेक व्रत आणि वैकल्ये या ठिकाणी सुरू होतात. नद्यांना पाणी येतं, झाडाची पालवी हिरवीगार होते, सगळीकडे हिरवळ पसरते आणि असं प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. याच वातावरणात श्रावण महिन्यात विशेषतः भारतात आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये भगवान शंकराची आणि माता पार्वतीची विविध ठिकाणी वेगवेगळ्या व्रतवैकल्यांच्या माध्यमातून पूजा करण्याची प्रथा पूर्वपरंपरा चालत आलेली आहे. अशीच एक कथा मंगळागौरीची आज आपण ऐकणार आहोत. मंगळागौरी यावे शुभंकरी आणि सोन्याच्या पावली. कथा अशी की एक आटपाट नगर होतं. तिथं एक वाणी आपल्या भार्येसह राहत होता. त्यांना मुलं बाळं नव्हती. त्यांच्या दारी एक भगव्या कफनीतला रुद्राक्षमाळ घातलेला, अंगाला भस्म भासलेला गोसावी आला आणि त्याने अलख असा पुकारा केला. त्या वाण्याच्या पत्नीने भिक्षा आणली तेव्हा त्या गोसाव्याने, मी निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही, म्हणजे ज्यांना मुलं बाळं नाहीत अशांच्या हातची भिक्षा मी घेत नाही असे म्हणून पुढचा रस्ता धरला. असं तीन चार वेळा घडलं. त्यामुळे त्या वाण्याची पत्नी दुःखी झाली होती. गोसावी दाराशी येतो, भिक्षा वाढवा वाढायला गेला तर निपुत्रिकाच्या हातून भिक्षा घेतानाही म्हणतो. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक नामी युक्ती सांगितली. म्हणाला, गोसावी दिसला की दाराच्या आडोशाला उभी राहा. त्यानं अलक म्हणताच पुढं ये आणि त्याला सुवर्णाची भिक्षा घाल. त्याप्रमाणे तिनं केलं. गोसाव्याच्या झोळीत सुवर्णाची भिक्षा घातली. गोसावी बुवांचा नेम मोडला. तो वाण्याच्या पत्नीवर रागवला व तुला मूलबाळ होणार नाही असा शाप दिला. तिने गोसाव्याचे पाय धरले. बुवांनी मग उशाप दिला. म्हणाले, तुझ्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र अंगावर घाल, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खून, जमिनीखाली देवीचे देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ती तुला पुत्रलाभ करेल. असं बोलून गोसावी निघून गेला. तिनं आपल्या पतीला सर्व हकीकत सांगितली. वाण्यानं निळी वस्त्र परिधान केली, निळ्या घोड्यावर स्वार झाला व रानाकडे घोडा त्याने पळवला. घोडा वेगाने धावत होता. तो एका जागी थांबला व पुढचे पाय आपटू लागला.
वाणी घोड्यावरून खाली उतरला. येतानाच त्याने पहार आणि टिकाव बरोबर आणला होता. त्याने जमीन खणली. देवीचं देऊळ लागलं. देवीचं सुवर्णाचं त्याला रत्न जडित खांब होते. हिरे मानकांचा कळस होता. आत देवीची मूर्ती होती. वाण्याने देवीची मनोभावे पूजा केली. त्याला देवीने दृष्टांत दिला. ती प्रसन्न झाली व वर माग असे म्हणू लागली. वाणी हात जोडून म्हणाला, हे माते, मला घरदार आहे, गुरंढोरं आहेत, विहीर, बागायत, शेती सर्व काही आहे, पण पोटी पुत्र नाही. हे माते, मला संतान नाही तर संपत्ती काय कामाची माते? वाणी म्हणाला. देवी म्हणाली, मी प्रसन्न झाले आहे. तुला संतती हवी आहे, पण गतकर्माचे भोग कुणाला चुकणार नाही. अल्पायुषी पुत्र घेतलास तर तो गुणवान निघेल. दीर्घायुषी घेतलास तर तो जन्मांध असेल. कन्या घेतलीस तर ती बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. देवी म्हणाली. वाण्यानं थोडा विचार केला आणि लगेच अल्पायुषी पुत्र मागितला. त्यावेळी देवी म्हणाली, देवळाच्या मागच्या बाजूस जा, जिथं एक गणपती आहे, त्याच्या मागं आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोंदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन भार्येला खाऊ घाल, म्हणजे तुझे इच्छित सफल होईल. आणि त्या ठिकाणी देवी अदृश्य झाली. वाणी देवळामागं गेला, गणपतीच्या दोंदावर पाय दिला, झाडावर चढला. झाडावर बसून पोटभर आंबे खाल्ले. उपरण्यास बरेच आंबे बांधून घेतले. झाडावरून खाली उतरला. उपरणं हलकं झालेलं, फक्त एकच आंबा होता. तो पुन्हा झाडावर चढला, पुन्हा आंबे काढले, उपरण्यात बांधून घेतले. खाली उतरून पाहतो तो काय, पुन्हा एकच आंबा. असं चार पाच वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. गणेश म्हणाला, अरे तुझ्या नशिबात एकच फळ आहे, व्यर्थ का शिनतोस? वाणी घरी आला. त्यानं पत्नीला तो आंबा खाऊ घातला. ती गरोदर राहिली. दिवसामासी गर्भ वाढू लागला. नऊ मास भरले, वर नऊ दिवस सरले. वाण्याची पत्नी बाळंत झाली. मुलगा झाला. उभयतांना आनंदी आनंद झाला. मुलगा दिवसेंदिवस वाढू लागला. आठव्या वर्षी त्याची मुंज केली. दहाव्या वर्षी त्याच्या लग्नाचा घाट घातला. परंतु काशी यात्रा केल्याशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे, असं मुलगा म्हणाला.
काही दिवसांनी मामाबरोबर मुलाला काशी यात्रेस पाठवले. मामा भाचा दोघे निघाले. चालत चालत फार दूरवर पोहोचले. वाटेत एक नगर लागलं. तिथे काही मुली खेळत होत्या. त्या दोघींचे भांडण लागले. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरीने हातवारे करत म्हटले, काय रांडद्वाड आहे, काय रांडद्वाड आहे. गोरी भुरकी मुलगी म्हणाली, माझी आई मंगळागौरीचे व्रत करते. आमच्या कुळवंशामध्ये कोणीही रांडव होणार नाही, समजलं? हे उच्चार मामाने ऐकले. त्याच्या मनात आले, याच मुलीशी माझ्या भाच्याचं लग्न करावं, म्हणजे हा दीर्घायुषी होईल. पण हा योग जुळून यावा तरी कसा? त्या दिवशी मामा भाच्यानं त्याच गावात मुक्काम केला. विधिलिखित कसे पहा. त्याच दिवशी त्या गोऱ्या भुरक्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या ऐन वेळेस नवरा मुलगा आजारी पडला. मुलाच्या आईबापांना पंचायत पडली. कोणी प्रवासी मिळेल तर बरं होईल, निदान ही वेळ तरी साजरी करता येईल. म्हणून ते नगरातील धर्मशाळा पाहू लागले. त्यांच्या दृष्टीस हे मामाभाचे पडले. गोरज मुहूर्तावर त्या मुलीचं या मुलाशी लग्न लावण्यात आलं. उभयतांना गौरीहरापाशी निजवलं. दोघं झोपी गेली. रात्री मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली उठ, तुझ्या नवऱ्याला दंश करणारा करायला सर्प येणार आहे. त्याला पिण्याकरता दूध ठेव. एक कोरा करा म्हणजे मडके जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कचऱ्यात जाईल. तू अंगाच्या चोळीने कऱ्याचे तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण देऊन टाक. याप्रमाणे मुलीने म्हणजेच वधूने सर्व देवीने सांगितल्याप्रमाणे केले. दुधाची वाटी आणि कोरा म्हणजे मडकं आणून ठेवला. मग दृष्टांताप्रमाणे घडून आले. काही वेळाने नवरा उठला. भूक लागली म्हणाला. तिने लाडू खायला दिले. लाडू ताटात बांधून दिले. फराळ झाल्यावर मुलाने वधूला आपली अंगठी दिली. पहाटेस मामासह मार्गस्थ झाला. दुसऱ्या दिवशीचे वर्तमान असे. वधूने स्नान उरकले. आईला कोरा करा वाण म्हणून दिला. आईला करा उघडून पाहिला तर आतून फुलांचा हार निघाला. आईने कन्येच्या गळ्यात तो हार घातला. पुढं ऐनवेळी आजारी पडलेल्या नवरदेव मंडपात आला. वधूला खेळायला आणलं तेव्हा ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी काही याच्याबरोबर खेळणार नाही.
रात्रीची लांडवांची आणि अंगठीची खूण काही पटेना. आई बापाला पंचाईत पडली. हिचा नवरा कसा सापडावा? त्यांनी अन्नदान सुरू केले. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे, आईने पाणी घालावे, भावानं गंध लावावा आणि बापाने विडा द्यावा असा कार्यक्रम आयोजित केला. शेकडो लोक येऊन जेवण करू ला करू लागले, पण नवरा मुलगा अन्नछत्रात आलाच नाही. कारण ते मामाभाचे काशीला पोहोचले होते. तेथे पुष्कळ दानधर्म केला, देवादेव देविकांचे दर्शन घेतले, तीर्थयात्रा केल्या. एक दिवशी भाच्याला मूर्छा आली. यमदूत प्राणहरण करण्यास आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचे युद्ध झाले. यमदूत पळून गेले. गौराई अदृश्य झाली. भाचा जागा झाला. मामाला म्हणाला, यमदूत आल्याचे व त्यांना गौराईने पळून लावल्याचे मला स्वप्न पडले होते. मामा पाठ थोपटत म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं. उद्या आपण परतीच्या प्रवासाला निघूया. गावी परत जात असताना ते लग्नाच्या गावी पोहोचले. तळ्याच्या काठावर स्वयंपाक करू लागले. दासी धावत आल्या व म्हणाल्या, इथं अन्नछत्र सुरू आहे, तुम्ही तेथे जेवायला जा. आम्ही परान्न सेवन करत नाही. मामा भाचे म्हणाले. दासींनी यजमानास ही खबर दिली. त्यांनी पालखी पाठवली. आदरातिथ्याने घरी आणलं. पाय धुताना मुलीने नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं ही अंगठी ओळखली. अंतरीची खून मनोमन पटली. तुझ्याजवळ खून काय आहे? मुलीच्या आईबापाने विचारले. मुलाने लाडवाचे ताट दाखवले. सर्वांना आनंद झाला. जावई सुखरूप घरी आला. मो मोठा भोजन समारंभाचा थाट झाला. नंतर त्या उभयतांना निरोप देण्यात आला. मामा भाचे सून घेऊन घरी आले. सासूने सुनेचे पाय धुतले व पाय धरून म्हणाली, तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला. तू औक्षवंत तो औक्षवंत झाला. सून म्हणाली, मी मंगळागौरीचं व्रत कर व्रत करते. ही सगळी माझी गौराईची कृपा आहे. घर चिदारची, सासर माहेरची माणसं एकत्र आली आणि त्यांनी व्रताचं उद्यापन केलं. तिला जशी मंगळागौर पावली तशी तिची कृपा सर्वांवर राहू दे, सौभाग्य अखंड राहू दे. ही धर्मराजाला कृष्णाने सांगितलेली कहाणी आहे. साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तळी उत्तरी सफळ संपूर्ण. बघा, अशा ह्या आपल्या पुराणांमध्ये परंपरागत चालत आलेल्या कथा आहे. या कथेतून आपला भक्तिभाव, श्रद्धा जागृत होते आणि माणसातली माणुसकीसुद्धा वाढते आणि प्रत्येकाला आनंद होतो. याप्रमाणे या ठिकाणी ही मंगळागौरीची कथा पूर्ण झालेली आहे. आपण येथेच थांबूया. पुढच्या वेळी नवीन कथा पाहूया.